मेंदूच्या आजाराने त्रस्त असलेली सतरा वर्षीय सेजल नावाची तरुणी बुधवारी रात्री बुलढाण्याच्या न्यूरोन हॉस्पिटलमध्ये भरती झाली आणि तिच्यावर उपचार सुरू असतानाच सकाळी तिचा मृत्यू झाला या धक्कादायक घटनेनंतर तिच्या नातेवाईकांनी संताप व्यक्त करत थेट डॉक्टरांवरच हलगर्जीपणाचा आरोप केला आहे डॉक्टरांनी वेळेवर उपचार केले असते तर आमची मुलगी वाचली असती असं नातेवाईकांचं म्हणणं आहे माझी साल्याची मुलगी देहान झाली आज ते कशामुळे सांगून झाली मी सांगतो मला काल आम्ही दहा वाजेपर्यंत ॲडमिट केलं डॉक्टरांनी डॉक्टरांनी एक सलाईन छोटी आणि एक मोठी दोन सलाईन लावल्या त्यानंतर डॉक्टर चालले गेले चालल्या गेल्यानंतर त्या मुलीची हालत गंभीर झाली अगोदर बंबईला उत्तर झालेला होता चार चार महिने अगोदर ब्रेन शुम ट्युमरचं ऑपरेशन झालेलं होतं ते ऑपरेशन सक्सेस झालेलं होतं दोन तीन वेळेस आम्ही बंबईला पुन्हा तपासायला गेलो गेलेलो होतो ते सगळं ठीकठाक होतं पण एक आहे की ती मुलगी समजा बेशुद्ध अवस्थेत होती तर आम्ही रात्रीच दवाखान्यात दा हा डॉक्टरची अगोदर ते सकाळी लवकर आले असते तर आमची मुलगी वाचली असती कारण की रात्री अकरा वाजेपासून तर दुसरे बारा वाजेपर्यंत जर डॉक्टर बा एकोणावीस चौदा प पंधरा घंटे जर बा वॉर्डमध्ये येऊ शकत म्हणतो तो डॉक्टर आहे गे तसा येतो त्यानंतर सकाळी उठल्यानंतर मग आम्ही नर्सांना सांगितलं की तुम्ही डॉक्टरांना फोन करा तुम्ही आमचं पेशंट सिरियस होत होत आहे सिरियस होत आहेत ते म्हणजे आता येतात डॉक्टर तेव्हा येतात तर ते डॉक्टर आतापर्यंत आले ते आले मग किती दोन वाजे आपल्या बारा वाजता आलेत बारा वाजता आले तर तेव्हा मुली गेलेली होती आता त्यां त्यांचं एक कर्तव्य होतं की आपलं पेशंट सिरियस असा असून जणी तो तो दुसऱ्या दवाखान्यात गेलेला होता त्याचं आपल्याला माहिती होतं की आपलं पेशंट सिरियस आता तर त्यानं इथं सकाळी लवकर याचं काम होतं नर्सांचं बी त्यांना फोन लावून सांगायचं काम होतं आम्हाला न्याय पाहिजे आणि त्यांच्यावर कार, कारवाई व्हायला पाहिजे सेजल जेव्हा भरती होण्यासाठी दाखल झाली तेव्हा ती बेशुद्ध अवस्थेत होती दोन तासापासून बेशुद्ध असल्याचं तिच्या आईनं डॉक्टरांना सांगितलं तिची प्रकृती चिंताजनक असल्याने इतर ठिकाणी उपचारासाठी हलवण्यात यावं असंही सांगितल्याचं सा डॉक्टर म्हणतात मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी ब्लड प्रेशर वाढत असल्यानं सेजलची प्रकृती खालावत होती तिच्या आईने हॉस्पिटलमधील सिस्टरला आवाज दिला त्यानंतर डॉक्टरांना कळविण्यात आले आणि या दरम्यानच तिचं निधन झालं या सगळ्या घटनेनंतर न्यूरॉन हॉस्पिटलचे न्यूरो सर्जन डॉक्टर निलेश वाघ यांनी आपली प्रतिक्रिया दिली काल संध्याकाळी जवळपास सुमारास नऊ साडे नऊच्या वेळेला सतरा वर्षीय एक मुलगी गोतमारा या गावातून सेजल नावाने इथे गंभीर अवस्थेत दाखल करण्यात आली ती आल्यानंतर पेशंट मी जेव्हा तपासणी केली त्यावेळेस पेशंट अनकॉन्शियस होती रिस्पॉन्स काहीच नव्हतं आणि बाकी सर्व पॅरामीटर्सवर अनकॉन्शियस मध्ये असल्यामुळे सर्व त्या प्रकारची हिस्ट्री घेतली पेशंटच्या आईला जेव्हा विचारण्यात आलं की पेशंट बेशुद्ध अवस्थेत तेव्हापासून आहे तर त्यांनी सांगितलं पेशंट दोन तासापासून बेशुद्ध अवस्थेत आहे त्यानंतर मी काही पुढील तपासण्यासाठी त्यांना सांगितलं काही तपासण्या करण्यासाठी जेव्हा मी त्यांना सांगितलं आईला त्यावेळी त्यांनी सांगितलं की आमची परिस्थिती नाजूक आहे एमआरआय वगैरे ह्या तपासण्या आम्हाला पॉसिबल होणार नाही तुम्ही होईल तशी ट्रीटमेंट करा त्यानंतर मी ते पण सांगितलं की इथे परिस्थितीचा प्रॉब्लेम असल्यामुळे आर्थिक परिस्थिती बिघड असल्यामुळे इथे न ठेवता तुम्ही गव्हर्नमेंटला शिफ्ट करा त्यांनी मला सांगितलं जसं पॉसिबल तुम्ही रात्रभर ट्रीटमेंट करा मी ती पण आयडिया त्यांना दिली की खूप गंभीर कंडिशन आहे आणि हीच पेशंट माझ्याकडे जवळपास पाच सहा महिन्यापूर्वी आली असताना तिला ब्रेन ट्युमर म्हणजे ब्रेनचा कॅन्सर हा डिटेक्ट झाला तेव्हा कॅन्सर हा आतल्या भागात असल्यामुळे तिला ऑपरेशनची गरज होती मी परिस्थितीत जाणीव घेऊन त्यांना गव्हर्नमेंट हॉस्पिटल मुंबई येथे रेफर केले त्यानंतर ती ऑपरेट झाली पण त्या था ऑपरेट झाल्यानंतर काही दिवस पेशंट व्यवस्थित होते त्याच्यानंतर मग तिला काही गोळ्यांवरती कंटिन्यू होती आता काल जेव्हा अनकॉन्शियस किंवा विशुद्ध अवस्थेत पेशंट इथं आली तेव्हा त्यामध्ये तिने गोळ्या किती घेतल्या जास्त घेतल्या की कमी घेतल्या हे नातेवाईकांनाही कल्पना नव्हती पण आईने आईकडून ते सांगण्यात आलं की आम्हाला जाणीव नाही कदाचित जास्त घेतल्या असतील किंवा घेतले नसतील दोन शक्यता एक तर ब्रेन ट्युमरचं म्हणजे ब्रेनचं कॅन्सर थोडा वाढल्याची कारण तपासण्यासाठी त्यांना नाकारण्यात आलं होतं एक ब्रेनचा कॅन्सर थोडा वाढला असणार प्रेशर वाढला असणार त्या हिशोबाने मी ट्रीटमेंट सुरू केली आणि एक एकही झटका आला असणार पेशंटला कारण तापेचे योग्य त्यांनी दिली नाही आणि इन्व्हेस्टिगेशन नाकारल्यामुळे मला त्या कंडिशनमध्ये जितकी पॉसिबल ट्रीटमेंट आहे ती पूर्ण मी चालू केली ट्रीटमेंट चालू असताना पेशंट त्याच कंडिशनमध्ये सकाळपर्यंत होतात सकाळी जेव्हा सिस्टरनी आमच्या इथल्या डॉक्टर्स आहेत नाईटचे डॉक्टर त्यांनी बघितलं तर पेशंटची कंडिशन सेम होती खालावली नाही परंतु काही वेळानंतर पेशंटचं थोडंसं खपीपीव मध्ये वाढ झाली मग नातेवाईकांनी थोडी चौकशी केली सिस्टर काही की सर कधी येणार तर शिस्टरने सांगितलं सध्या ही ट्रीटमेंट आम्ही कंटिन्यू आहे सरांनी सांगितलं सर थोड्या वेळात येणार मी जेव्हा इथे पोहोचलो तेव्हा मी पोहोचायच्या अगोदर पेशंटचा बीपी थोडा वाढलेला होता नंतर जे ऑक्सिजन सॅच्युरेशन आहे म्हणजे पेशंटचा ऑक्सिजन पण ओके होता त्यानंतर इथे नातेवाईकांनी जो गोंधळ केला त्यामध्ये आम्हाला त्यांनी ट्रीटमेंटमध्ये अडथळा निर्माण केला त्यामध्ये त्या रूम जे आमच्या आयसीयू रूम तिथे त्यांनी आम्हाला एंट्री करू दिली ना तिथे एंट्री केलं डॉक्टर त्यांनी जे गोंधळ निर्माण केला त्यामध्ये पुढची ट्रीटमेंट मी करू शकलो नाही त्या अशा कंडिशनमध्ये जेव्हा मग त्यांना एक दोन तासानंतर त्यांनी हे गोंधळ केला तोपर्यंत पेशंटला जे बेसिक पुढची पहिली ट्रीटमेंट चालू होती चालूच होती नंतर त्यांनी डिसिशन घेतली की आम्ही इथून शिफ्ट करतायत पुढच्या म्हणजे घरी करताय की पुढे दुसऱ्या हॉस्पिटल करताय त्यांनी जे आयड्या दिले नाही इथून मग पेशंटला पाठवून दिलं या संदर्भात हा या वेळेस जेव्हा आम्ही आलो हॉस्पिटलला त्यावेळेस इथे गोंधळ खूप निर्माण झाला होता जवळपास त्यांचे काही लोक इथे तोडफोड करण्याच्या पूर्ण मनस्थितीतून काही तोडफोड केली त्यांनी आणि आमच्या सिस्टरला मारहाणे केली तर त्या कंडिशन मध्ये मला पोलिसांना बोलावं लागलं पोलिसांना बोलून मग मी त्यांना इन्फॉर्म केलं पोलीस आल्यानंतर मग थोडं त्यांनी कंट्रोल केलं नातेवाईक जे आहेत ते नाही काय झालं त्यामध्ये त्यांचे काही नातेवाईक आहे ते नंतर आले त्यांना मग मी बसून सांगितलं की असं असं पेशंट आहे आणि त्यांनी होती पूर्ण की कॅन्सरचा पेशंट आहे ब्रेन कॅन्सर आहे आणि सिरियस तर होता मग त्यांना जेव्हा मी कल्पना दिली की रात्री असं असं बोलणं झालं होतं सिरियस कंडिशन आलं मग त्यांना त्याची आयडिया आली की नाही आपलं पण पेशंट सिरियस होता ही ट्रीटमेंट चालू केली ती पण ट्रीटमेंट त्यांना मी सांगितली त्यांची एक डॉक्टर आहे तिकडचे त्यांना मी बोललो की अशी ट्रीटमेंट त्यांनी डॉक्टर त्यांच्याही डॉक्टरांनी मान्य केलं की ही ट्रीटमेंट प्रॉपर आहे नंतर मग त्यांनी समजून सांगितलं तेव्हा पुढे मग ते म्हटले की नाही आम्ही तुम्हाला शिफ्ट करतोय आणि मग मी पण त्यांना सांगितलं तुम्हाला जर इथं ट्रस्ट नाही भरोसा नाही तुम्ही इथं ठेवू नका पुढे घेऊन जाई